साधारण आपलं करतो ते एकदा काढलंय सगळ्या गावकऱ्यांनी.
पाणी आहे हे बघा. एवढं होऊनसुद्धा आमच्या जवळपासच्या दोन घराला देवाने नागनाथ आणि म्हैसुबानी बाबा यांनी आमच्या पूर्ण दोन घराला वाचविलं आहे. बघा, देव तारी त्याला कोण मारी. एवढी एवढी परिस्थिती आमच्यावर बे बेकार होती की आम्हाला रडायला सुद्धा माणूस भेटलं नसतं,
हा, नाही नाही, रोजानी पाचशे रुपये रोजानी वेळ नाही आम्हाला लोक टिंगल
तरी बी देवाने आम्हाला वाचविलंय. अशी वेळ कोणावर येऊ नये,
येते जातेत म्हणा.
कोणावरच येऊ नये. इतका मोठा बंधारा आहे आमच्या घराच्या बाजूला.
हे हे बाबा लोक अशी सेवा करतात म्हणा अशी.
आमच्या इथं महाराज आहेत. हे महाराज आमच्या इथं हनुमानचं मंदिर आहे.
विचारपूस विचारपूस करायला आले, काय झालं, किती पाणी आलं,
ह्या मंदिरावर ते सेवा करतात.
मग विचारायला आले म्हणा
त्या मंदिराच्या आतमध्ये गाळाचा थर झालाय,
गावकऱ्यांनी काढा एकदा.
एकदा काढलाय, आता दुसऱ्या पुरात थर झालाय. आमचे गावकरी चांगले आहेत इथले, आमचे गावकरी सहकार्य करते. ह्या बंधाऱ्यावर सगळे झाडं गुंतले होते. आमच्या सगळ्या लहान थोर लोकांनी हे श्रमदान केलंय. श्रमदानातून सगळे झाडं काढलेत. आमची इथं सरपंच आलते, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, गावातले नागरिक यांनी आम्हाला.